भारतीयांना अनोळखी नंबरवरून धमकीचे फोन यायचे प्रकार उघडकीस आलेले आहेत. तसंच फोन उचलताच रेकॉर्डेड मेसेज सुद्धा सुरू होतोय. मेसेजमधून नारा-ए-तकबीरच्या घोषणा सुद्धा दिल्या जात आहेत. भारतावर हल्ला करू, मोदींना जीवे मारण्याची धमकी सुद्धा या रेकॉर्डेड मेसेजच्या माध्यमातून दिली जाते. आज सकाळपासूनच या नंबरवर फोन येत आहेत. चंद्रकांत शिंदे आमचे वरिष्ठ प्रतिनिधी आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, काय माहिती आहे या सगळ्याबद्दल? कारण या अशा प्रकारच्या तक्रारी मीही गेल्या काही वेळापासून ऐकतेय. नक्की हा सगळा काय प्रकार आहे?
स्नेहा, सकाळपासूनच या नंबरवरून फोन येत आहेत. हा नंबर म्हणजे कसं अजून ट्रू कॉलरवरती स्पॅम वगैरे काही दाखवत नसल्यामुळे आपल्या कोणातरी परिचिताचा नंबर असेल असं समजून आपण उचलतो, परंतु नंबर तो उचलल्यानंतर ताबडतोब रेकॉर्डेड मेसेज सुरू होतो आणि त्या मेसेजमध्ये भारतावर हल्ला करू, भारताने स्वतःला शहाणं समजू नये, पंतप्रधान मोदींना मारू, परत सोळा तारीख अठरा तारीख भारतासाठी खतरनाक असेल, असा एक जवळजवळ एक मिनिटभराचा तो मेसेज आहे आणि तो मेसेज नंतर आपोआप बंद होतो आणि कट होतो.
हम्म. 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 हम्म.
त्या हा फोन आल्यानंतर मी सर्च सर्च मारलं ट्रू कॉलरवरती, बघितलं तर त्याच्यावरती येतं की प्राईम मिनिस्टर ऑफिस म्हणून. म्हणजे जे जे अतिरेकी आहेत त्यांनी हा भारतीय नंबर, एअरटेलचा नंबर आहे, हा हा भारतीय नंबर कुठून तरी घेतलेला आहे आणि त्याच्यावरून सगळ्या भारतीयांना हा मेसेज पाठवत आहेत की आम्ही तुम्हाला सोडणार नाही. स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय अननोन नंबरवरून हा